नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला माहित आहे का की आपण एकदम कमी कमी रक्कम, एक ठराविक कमी रक्कम एक जास्त लॉंग टर्ममध्ये गुंतवणूक करून आपण एक भरपूर काय मोठा पैसा लॉंग टर्ममध्ये बनवू शकतो. मग मित्रांनो, त्याच्यासाठी SIP करावं लागते. मग ती मित्रांनो, ही SIP म्हणजे काय, ती SIP कशी काम करते आणि SIPचं पूर्ण जे काय फायदे आहेत ते SIPचे फायदे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. जे काय आपले चॅनलवर नवीन आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, म्हणजे मी काही इन्फॉर्मेटिव्ह फायनान्स रिलेटेड जे काही कंटेंट तुमच्यासाठी बनवतोय ते सहजासहजी मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सुरुवातीला SIP म्हणजे काय? SIPचा एक लॉंग फॉर्म बघायला गेलं मित्रांनो तर एक सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग, म्हणजे त्याची व्याख्या जर बघायला गेलं तर एक ठराविक रक्कम ठराविक ठराविक काळाला आणि एक सातत्याने गुंतवणूक करत राहणे सिस्टीममध्ये, त्याला SIP असे म्हणतात. तर बघायला गेलं तर SIP म्हणजे जे काय आपण मित्रांनो एक ठराविक अशी रक्कम ठरवतो की जे काय आपण स्वतः एक समजा बिझनेस करतो किंवा समजा आपण जॉब करतो, ह्याच्यातली जी काय आपली सेव्हिंग राहते ती सेव्हिंग एक फिक्स फिक्स पद्धतीने एक स्टॉक मार्केटमध्ये किंवा म्युच्युअल फंडमध्ये ह्या दोन्ही इन्स्ट्रुमेंटमध्ये जे काय गुंतवणूक करण्यात येते त्याला आपण SIP म्हणतो. मग मित्रांनो, एक म्युच्युअल फंडच्या माध्यमातून एक Mutual fund हा एक एकदम चांगला सगळ्यात एकदम बेस्ट ॲसेट क्लास आहे की जे आपण एक सर्वसामान्य एकदम नॉर्मल मराठी माणसं त्याच्या थ्रू जर गेले तर एक लॉंग टर्ममध्ये भरपूर काही प्रॉपर्टी मित्रांनो बनवू शकतात. म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग ह्याचा जर फायदा बघायला गेलं मित्रांनो तर भरपूर फायदे आहेत. आपल्याकडे एक सुरुवातीला एक गरीब आणि मध्यमवर्गीय आपल्या महाराष्ट्रात बऱ्यापैकी लोक आहेत. मग या लोकांना कुठंतरी आर्थिक साक्षर होणं किंवा एक कुठंतरी एक आर्थिक स्थिती त्यांची वाढणं गरजेचे मित्रांनो, कारण की प्रत्येकाची आर्थिक स्थिती वाढली तरच कुठलं तरी आपलं भवितव्य, आपलं फायनान्शियल चांगलं होऊ शकतं. त्यासाठी आपण जो काही जॉब करतो किंवा जो काही बिझनेस करतो त्यामधून एक आपण एक 10-5 रुपये जर असं जर मागे मागे टाकत राहिलं आणि ती जर त्याची जर SIP लावली तर आपल्याला एक सुरुवातीला ती प्रोसेस थोडी बोरिंग वाटते, परंतु तुम्ही जर ती SIP जर कंटिन्यू चालू ठेवली तर एक तुम्हाला बऱ्यापैकी भरपूर काय मोठा एक लॉंग टर्ममध्ये चांगला पैसा मिळू शकतो. मग ती SIP म्हणजे मित्रांनो mutual fund SIP आणि स्टॉक SIP असे त्याचे मित्रांनो एक दोन प्रकार असतात. मग स्टॉक SIP म्हणजे काय, किंवा डायरेक्ट कंपनीमध्ये एक महिन्याच्या महिन्याला डायरेक्ट कंपनीमध्ये जे काय आपण इन्व्हेस्टमेंट करतो त्याला असं स्टॉक SIP म्हणतात. आणि दुसरी SIP म्हणजे mutual fund SIP. मग ही mutual fund SIP ही एकदम सेफ असते, म्हणजे जे काही ॲसेट मॅनेजमेंट कंपन्या आहेत एक म्युच्युअल फंडच्या माध्यमातून केले जाणारी ठराविक गुंतवणूक म्हणजे त्याला mutual fund SIP असे म्हणतात. मग mutual fund SIP ही एकदम सेफ असते मित्रांनो. आपल्याला जर स्टॉक मार्केट किंवा शेअर मार्केट किंवा फायनान्स याच्यातलं पूर्णपणे नॉलेज नसेल तर आपण mutual fund SIP लावून एकदम बिनधास्तमध्ये लॉंग टर्म चांगले पैसे लॉंग टर्ममध्ये कमवू शकतो. हे स्टॉक SIP थोडं त्याला रिसर्च अनालिसिस लागतं, ते थोडे एक्झिट ते थोडे वेगळे ठेवून आपण mutual fund SIP बघणार आहोत व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो, पूर्णपणे आपण जर बघायला गेलं तर आपलं एक भारतीय शेअर मार्केट ही एक वर्षाला आपल्या भारताची इकॉनॉमी साधारण एक 10 ते 12% ग्रो करते किंवा एक 10, 11, 12% अशा पद्धतीने ग्रो करत असते. मग त्या इकॉनॉमीसोबत आपलं एक भारताचं जे स्टॉक मार्केट आहे ते स्टॉक मार्केट एक 15 ते 18% लॉंग टर्ममध्ये रिटर्न देत आहे मित्रांनो, म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये दिलेलं आहे. मग ह्याचा जर प्रॉपर अभ्यास करायला गेलं तर एक पूर्णपणे Mutual fund म्हणजे काय आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. म्युच्युअल फंडमध्ये तिथं फंड मॅनेजर असते, ती पूर्णपणे पैसा अनालिसिस करून स्टॉक मार्केटमध्ये लावतात. मग हे म्युच्युअल फंडचा जर स्टडी केला तर साधारण एक 13 ते 15%, 16% असं Mutual fund ॲव्हरेजमध्ये रिटर्न्स देतो. मग ती 15% जरी आपण ॲव्हरेज मित्रांनो धरला तरी तो सुद्धा एकदम लॉंग टर्ममध्ये भरपूर होतो. मग आपण 15% रिटर्न्स म्हणजे आपण जर एक लाख रुपयाचे सपोज आपली जर इन्व्हेस्टमेंट असेल तर वर्षाला त्याचे 15,000 रुपये आपल्याला इन्क्रीमेंट भेटून जाते. मग मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकतात की मी स्क्रीन ओपन करतो आणि त्याच्यात एक SIP म्हणजे आपण जर एक समजा एक महिन्याला जर एक 5,000 रुपये गुंतवले तर आपल्याला एक आपण एक ॲव्हरेजली एक 15% याच्यात धरलेला आहे. स्क्रीनवर बघू शकतात मित्रांनो. तर मी हे जे एक्सेल शीटचं हे जे केलेलं आहे इथे एक per month SIP per month हा एक कॉमन दिलेला आहे. त्याच्यानंतर किती वर्ष SIP करायची हा एक दिलेला आहे. त्याच्यानंतर टोटल इन्व्हेस्टमेंट किती होती ती पण बघितलेलं आहे आपण. आणि ती इन्व्हेस्टमेंट केल्याच्या नंतर एक 15% इंटरेस्ट रेटनी त्याचे व्हॅल्युएशन किती होतं हे बघितलेलं आहे. आणि त्याच्यानंतरचा कॉलम टोटल प्रॉफिट दिलेला आहे आणि ते एक इंटरेस्ट रेट इथे एक 15% ॲव्हरेज पकडलेला आहे मित्रांनो. आपण एक 15% ॲव्हरेज मार्केट रिटर्न देतो एक लॉंग टर्ममध्ये बऱ्यापैकी. मग ही पहिल्या एक 5,000 SIP आपण जर 5 वर्ष मित्रांनो केलं तर एक 3 लाख रुपये आपली इन्व्हेस्टमेंट होती. त्याचे टोटल व्हॅल्युएशन 4,48,000 होतं आणि त्याचं नेट प्रॉफिट बघायला गेलं तर 1,48,000 प्रॉफिट होतं. हीच इन्व्हेस्टमेंट, हीच SIP आपण जर 5,000ची SIP महिन्याला 10 वर्ष जर कंटिन्यू ठेवली तर आपली इन्व्हेस्टमेंट 6 लाख होती मित्रांनो. आणि त्याचं टोटल व्हॅल्युएशन 13,93,286 होतं मित्रांनो. आणि टोटल प्रॉफिट 7,93,286 रुपये राहते 15% व्याजदराने. तीच SIP continue जर आपण तशीच ठेवली, 5,000 रुपये SIP 15 वर्ष ठेवली, ती पण बघितलेलं आहे, 5,000 SIP 15 वर्ष ठेवली तर आपली इन्व्हेस्टमेंट म्हणजे टोटल इन्व्हेस्टमेंट होती 9 लाख रुपये, त्याचं व्हॅल्युएशन होतं 33,84,315 रुपये सगळ्यात महत्त्वाचं. आणि त्याचं नेट प्रॉफिट राहत आहे 24,84,315 रुपये आपल्याला नेट प्रॉफिट राहत आहे एक 15% इंटरेस्ट रेटनी. मग पूर्णपणे ह्याचं जर प्रॉपर बघायला गेलं मित्रांनो तर एक हे जे काही 24,84,000 एक 15 वर्षाचा काळ आहे मित्रांनो. ह्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा एक पेशन्स लागतो. पेशन्स म्हणजे संयम. आपण जर एक लॉंग टर्ममध्ये ही जर 5,000 रुपये SIP एक उदाहरणासाठी बघितलंय आपण, ही जर 5,000 रुपये SIP 15% जर ग्रो केली म्युच्युअल फंडमध्ये तर आपल्याला बघितलं का जवळजवळ एक 24 लाख रुपये हे होतंय. म्हणजे 9 लाख रुपये आपण कुठेतरी मार्केटमध्ये गुंतवतोय त्या 15 वर्षात आणि येतात आपल्याला 34 लाख रुपये, म्हणजे नेट जवळजवळ एक 24-25 लाख रुपये आपल्याला परतावा भेटतो मित्रांनो. मग ही एक लॉंग टर्ममध्ये जर संयम ठेवून जर प्रॉफिट जर काढलं तर ही कुठंतरी ह्याच्यामुळे आपल्याला कुठेतरी आपली फायनान्शियल स्थिती मजबूत होऊ शकते. ही गोष्टी मराठी माणसाला एक पॉवर ऑफ कंपाऊंडिंग काय असते, म्हणजे एक चक्रवाढ व्याज. आपण आपला पैसा ही पूर्ण पैशाला कामाला लावतो मित्रांनो, आपण काय पैशासाठी काम करत नाही. म्युच्युअल फंडची SIP लावणं म्हणजे पैसा आपल्यासाठी काम करतो. मग ही लॉंग टर्ममध्ये भरपूर प्रॉफिट कळून देतो. एक पॉवर ऑफ कंपाऊंडिंग काय असते याचा व्हिडिओ आपण नेक्स्ट ह्याच्यामध्ये बनवूयात. तुम्हाला ह्या गोष्टी एक एक्झाम्पलसाठी दिल्यात. त्यामुळं SIP ही मित्रांनो एकदम सेफ असते, Mutual fund SIP. तुम्ही कुठेतरी आजच आपली SIP सुरू केली पाहिजे आणि SIP करून आपलं कुठेतरी आर्थिक भविष्य, आपल्याला पूर्णपणे शेअर मार्केट जर काही कळत नसेल तर तुम्ही तुमचं जॉब करत असू द्यात किंवा बिझनेस करत असू द्यात, प्रत्येकाने म्युच्युअल फंडमध्ये SIP चालू केली पाहिजे. आज जे काही एज्युकेटेड लोक आहेत मित्रांनो, 90% आपल्या एम्प्लॉय एज्युकेटेड आहेत, गव्हर्नमेंट एम्प्लॉय, त्यांच्या SIP आहेत. परंतु आपला मराठी माणूस कुठेतरी रोजगार जो काही निर्माण करतो, त्यांनी जे काही इन्कम करतात त्यांचा एक 10-15 हजार रुपये इन्कम असतोय, त्याच्यात त्यांचा खर्च असतो मित्रांनो, दवाखाना आला किंवा बाकीचा अदर एक्सपेन्सेस असतात, यामध्ये पूर्ण त्यांचे पैसे संपून जातात. मग त्यापेक्षा आपण जर कुठेतरी 2000 3000 SIP जर स्टार्ट केली तर लॉंग टर्ममध्ये ते आपल्याला भरपूर काही कॉर्पस मिळवून देतं. त्यामुळं कुठेतरी मित्रांनो एक आर्थिक साक्षरतेचा हा पहिला निर्णय राहील की हा निर्णय मित्रांनो आपल्या प्रत्येक मराठी माणसाने घेतलाच पाहिजे असं मला वाटतं. कारण की एक लॉंग टर्ममध्ये याचं फळं खायला भेटतात. म्हणजे आपण कसं झाड लावल्याच्या नंतर 5-6 वर्षांनी कुठेतरी फळं द्यायला चालू होतं, तसं ही SIP आता थोडं वाटतंय, परंतु ही ज्यावेळेस अमाऊंट वाढेल त्यावेळेस त्या पूर्ण अमाऊंटला व्याज येतं तुम्हाला. मग चक्रवाढ व्याज वाढत असतं मित्रांनो आणि भरपूर काही प्रॉफिट मिळतो. मग हे फायनान्शियल काय आपलं जे आहेत, हे फायनान्स काय आहे ते लक्षात येणं गरजेचं आहे. यासाठी एक माझा तर प्रयत्न आहेत, माझ्यासारखे युट्यूबर्स आहेत ते बऱ्यापैकी आपला व्हिडिओ बनवतात, तुम्हाला फायनान्शियली लिटरेट करत आहेत. मग ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घेऊन व्हिडिओज आपल्या मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही कुठेतरी एक स्टॉक मार्केट, Mutual fund किंवा एक पेन्शन फंड या सगळ्या गोष्टी जे काय फायनान्स रिलेटेड ज्या काय गोष्टी आहेत कन्सेप्ट, त्या त्यांना क्लिअर होतील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.